नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील बदलत्या हवामानासंदर्भातील अंदाज देणार आहे. सध्या सर्वात मोठ्या हालचाली या केरळच्या आजूबाजूने, श्रीलंकेच्या आजूबाजूने, अरबी समुद्राच्या दक्षिणेत होत आहेत आणि त्याच वेळेस पूर्व बंगालच्या उपसागरामध्ये देखील एक सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. एकूणच या दोन सिस्टम भारतावर पुढील कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस देणार आहेत. त्यामुळे नेमकी ह्या वादळी सिस्टम डिप्रेशन, चक्रीवादळ किंवा कमी दाब नेमकी कोणत्या स्तरापर्यंत विकसित होतात ते आपल्याला बघायचं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाची पूर्णतः उघडीप आहे. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या फारसं पावसाळी वातावरण नाही. परभणीमध्ये एक छोटं पावसाळी क्षेत्र दाखवण्यात आलं आहे. आपण जी एफ एस मॉडेलमध्ये आज तेरा तारखेला, परंतु एकूण महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालंय. विरळ स्वरूपात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण स्थानिक स्वरूपात निर्माण होतंय, परंतु त्याचंही प्रमाण आता कमी आहे. हवामानाचा महत्त्वाचा बदल आपल्याला होताना दिसणार आहे चौदा तारखेलाच. चौदा तारखेला प्रत्यक्षात मराठवाड्याच्या दक्षिणी भागात म्हणजे लातूर, धाराशिव, नांदेड या परिसरात आणि चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होऊ शकते अशी परिस्थिती आहे. आणि याचं कारण पूर्व भारतात असलेलं वातावरण आणि दक्षिण भारतात केरळजवळ तयार होत असलेलं वातावरण यांच्यामध्ये ट्रपलाईन तयार होते आहे. आपण बघतो केरळजवळील वातावरणाचा मोठा परिणाम हा दक्षिण कर्नाटक, केरळ या भागावर सुरू होणार आहे पंधरा तारखेला. आपण बघतो की या पावसाचा परिणाम पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, संपूर्ण कर्नाटक, तेलंगणापर्यंत होणार आहे. म्हणजे एक जी ट्रफ लाईन आहे ती अतिशय जोरदार पद्धतीने विकसित होते आहे सोळा तारखेला. दरम्यान लातूर, धाराशिव, चंद्रपूर आणि गडचिरोली भागात मुसळधार पावसाची शक्यता सतरा तारखेला तयार होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्राचा काही भाग सोडता जोरदार पावसाला सुरुवातच अठरा तारखेपासूनच होणार आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, संपूर्ण विदर्भचा याचा समावेश आहे. मात्र या दरम्यान उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगा, संपूर्ण पर्जन्य छायेचा प्रदेश, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असं हे पावसाळी वातावरण राहणार आहे. वीस तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला एक कमी दाबाचं क्षेत्र आणि अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र अशा दोन सिस्टम सक्रिय राहतील. या दोन्ही सिस्टममध्ये असलेली ट्रपलाईन महाराष्ट्रावर असणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात वीस तारखेपासून मोठे पाऊस आपल्याला बघायला मिळतील. हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रातलं पुन्हा एकदा आपल्याला एकवीस तारखेलाही संपूर्ण महाराष्ट्र व्यापताना दिसेल कोकणांसहित. पावसाचं प्रमाण वाढण्याकरता बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला म्हणजे पूर्व भारतात आणि अरबी समुद्रात देखील ज्या सिस्टम तयार होत आहेत त्या किती प्रभावी तयार होतील यावर पुढील पाऊसमान अवलंबून असेल. मात्र अठरा तारखेपासून बावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात सर्वदूर जोरदार ते अतिजोरदार पावसाचे संकेत आहेत. आपण तेरा तारखेला बघतो विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं ढगाळ वातावरण स्कायमेटने दाखवलं आहे. त्याच वेळेस आपण ज्या कमी दाबावर अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला लक्ष केंद्रित केलं आहे त्याचाही सुरुवात होताना दाखवली आहे. आजच ही सिस्टम हळूहळू उत्तरेला म्हणजे भारताकडे सरकायला सुरुवात होणार आहे उद्यापासून. याचा परिणाम म्हणजे पूर्व भारतामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती आहे, उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये पावसाची परिस्थिती आहे. याचा परिणाम विदर्भावर होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होईल. याचं कारणच असं आहे की उत्तर भारतातील पाऊस आणि दक्षिण भारतातील पाऊस यामध्ये ट्रपलाईन ही उद्याच विकसित होण्याची शक्यता आहे आणि याचा परिणाम केवळ मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भात खास करून होणार आहे. सोळा तारखेपासून महाराष्ट्रात संपूर्णतः ढगाळ परिस्थिती, सानुकूल वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. या दरम्यान फार पाऊस होणार नाही, परंतु स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होण्यास मदत होईल. परंतु आता पुन्हा एकदा महाराष्ट्रात वातावरण बदलेल. मराठवाडा, विदर्भात स्थानिक पावसाचं वातावरण वाढायला सुरुवात होईल सतरा तारखेपासून. अठरा तारखेला आपण बघतो की केरळमध्ये, तामिळनाडूमध्ये, कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होईल. महाराष्ट्रात हे हवामान बदलू लागेल. काही विभागात प्रत्यक्ष पाऊस देखील पडणार आहे. एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात देखील पावसाची शक्यता आहे. बावीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसास अतिशय अनुकूल वातावरण आहे. E C M W F मॉडेलला आपण इतर मॉडेलच्या तुलनेत अधिक महत्त्व देतो. आपण त्यातच A I F S model बघतो, कारण कमी पावसाच्या कालावधीमध्ये हे मॉडेल महत्त्वाचं असतं. तेरा तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलेलं नाही. चौदा तारखेला पूर्व विदर्भाकडून पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा या मॉडेलचा अंदाज आहे. पंधरा तारखेला एक ट्रफ लाईन दक्षिण भारतातील पावसाशी पूर्व भारतात, उत्तर भारतातून जोडली जाईल, त्यामुळे विदर्भातील पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आपण या मॉडेलनुसार धावता अंदाज जर बघितला, खरंच कमी दाबाचं क्षेत्र विकसित होणार आहे का? या वादळी सिस्टमचा महाराष्ट्रावर परिणाम होईल का? अशा अनेक शंका आपल्या मनामध्ये असतात आणि आपण त्या या ठिकाणी बघतो. हवामानात अजून खूप बदल होणार आहेत आणि आपण बघतो अठरा तारखेलाच महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाला सुरुवात होईल असा अंदाज या मॉडेलने दाखवला आहे. महाराष्ट्रात सातत्याने अठरा तारखेनंतर पावसाचं अनुकूल वातावरण राहणार आहे. आपण यापूर्वी बंगालच्या उपसागरामध्ये वीस तारखेनंतर एक सिस्टम विकसित होईल असं सांगितलं आहे आणि ती जशी विकसित होईल तसं ही सिस्टम भारताकडे किंवा महाराष्ट्राकडे खेचली जाईल आणि त्यामुळे यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. कशा पद्धतीने वातावरण बदलतंय आपण बघतो बावीस तारखेला, साधारण तेवीस तारखेची परिस्थिती आपण बघतो. ही वादळी सिस्टम कोकण किनारपट्टीला जवळ येण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेपासून याचा परिणाम महाराष्ट्राच्या काही भागात होऊ शकतो. साधारण महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये मुसळधार पाऊस चोवीस पंचवीस असा होईल. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टम विकसित होतील. एकापाठी एक असे सिस्टम आता बंगालच्या उपसागरात विकसित होतील भविष्यामध्ये आणि त्या महाराष्ट्रावर येतील. त्यामुळे सप्टेंबर, ऑक्टोबरचे दोन आठवडे, ऑगस्ट या काळात महाराष्ट्रात सातत्याने पाऊस झाल्यामुळे सरासरी तर पाऊस ओलांडेलच, परंतु अतिवृष्टीकडे सुद्धा महाराष्ट्र झुकला जाऊ शकतो असा अंदाज आहे. ये येत्या दहा दिवसामध्ये म्हणजे साधारणपणे अठरा तारखेपासून बावीस तारखेच्या दरम्यान जे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे तर ते रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड दक्षिण, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावतीच्या काही भागात याचा प्रभाव सुरुवातीला वाढणार आहे. त्यामुळे आज महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया किंवा जळगावच्या परिसरामध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा एक हलकासा वातावरणाचा अंदाज आहे. आपण बघतो की आता मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण महाराष्ट्राच्या काही भागात सुरू होणार आहे. सोलापूर पूर्व आणि लातूरच्या काही भागात आपल्याला पंधरा तारखेला पंधरा ऑगस्टला सकाळीच पावसाचं वातावरण दिसतंय. हे वातावरण पूर्व विदर्भावर प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. अमरावतीचा काही भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात पंधरा ऑगस्टला सकाळीच पाऊस असण्याची शक्यता आहे. साधारण पावसाचं वातावरण आपल्याला विदर्भाच्या काही भागात म्हणजे लातूर, नांदेड, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागात पावसाचं प्रमाण वाढताना आपण बघतो. आणखी आपण सतरा तारखेला दुपारनंतरही बघतो की याच भागात म्हणजे परभणी, बीडच्या काही भागात, नांदेडच्या काही भागामध्ये, सोलापूर, लातूरच्या काही भागामध्ये, यवतमाळ, चंद्रपूरच्या काही भागामध्ये सतरा तारखेला प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल. आता हे संपूर्ण यापुढचं वातावरण हे वेगळ्या प्रकारचं आहे, म्हणजे मेघगर्जनेसह पाऊस आपल्याला यापुढे जाणवणार आहे. आपण बघतो की अठरा तारखेला असा एक पट्टा तयार होतोय, तो विदर्भापासून अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, परभणी, नांदेड म्हणजे विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग आणि बऱ्याच अंशाने पश्चिम महाराष्ट्रात देखील याचा परिणाम होणार आहे. पण खास पावसाळी वातावरण सर्वदूर महाराष्ट्रामध्ये एकोणीस तारखेपर्यंत दाखवलेलं नाही, परंतु आपण बघतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये यावर्षी आपण अगदी पहिल्या अंदाजामध्ये सांगितलेलं होतं की सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहील. आपण बघतो की वीस तारखेला सकाळपासूनच मोठे पाऊस आपल्याला सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड या भागात होताना दिसतील. याचा प्रभाव जवळपास बीड, अहिल्यानगरच्या दक्षिणेपर्यंत असणार आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र भारतामध्ये पावसाळी वातावरण वाढणार आहे एकवीस तारखेपासून. त्यामुळे एकवीस तारखेनंतर महाराष्ट्रातल्या अनेक भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.